नाशिक लोकसभेमध्ये Chhagan Bhujbal यांना उमेदवारी देण्याचे संकेत महायुतीकडनं देण्यात आलेले आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, एखादा व्यक्ती, एखादा राजकीय नेता जेव्हा एखाद्या समाजावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करतो, त्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम करतात, अशा व्यक्तीला नाशिक जिल्ह्यातून विरोध असताना त्या उमेदवारासाठी म्हणजे Chhagan भुजबळांसाठी महायुती का पायघड्या घालते आहे? ही जागा कोणाकडे आहे, कोणाला सुटणार आहे, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. आणि मी पहिले स्पष्ट करतो, ही पत्रकार परिषद काय कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी द्या म्हणून नाही, मराठा समाजाला विरोध करणाऱ्या Chhagan भुजबळांच्या विरोधात आहे. ज्या Chhagan भुजबळांनी मराठा योद्धा jarange patil यांनी maratha arakshan मिळावं, ओबीसीतून 50% आत मिळावं यासाठी ज्यावेळेस लढा उभा केला, त्यावेळेस Chhagan भुजबळांनी अत्यंत खालच्या पातळीला जाऊन Manoj Jarange पाटलांवरच नव्हे तर मराठा समाजावर सुद्धा टीका केली, जाती जातींमध्ये वाद लावण्याचं काम केलं, इतर जातींना कारण नसताना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम जातीयवादी Chhagan भुजबळांनी केलं असल्यामुळे या नाशिक लोकसभा मतदारसंघात आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही Chhagan भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका.